पाऊस नको थोडा, म्हणजे सेपरेटमध्ये बनव, कसे बनवते ते. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत नवीन काजूची झाडं लावण्यासाठी. तर तुम्हाला मागे बोललो होतो, आपल्या हापूस आंब्यांच्या बाजूला जी जागा आहे तिथे आपण काजूची लागवड करणार आहोत. तर आपण वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 6 अशी काजूची झाडं आणलेली आहेत. तर आज सकाळी बहीणसुद्धा आलेली आहे गोटे गावावरून, तर तीसुद्धा असणार आहे आपल्यासोबत. आणि मित्रांनो, आज पाऊस नाही आहे बघा, थोडासा म्हणजे ऊन वाटतोय. तर चला आम्ही आता घरातून निघतोय. ही इकडे घेतलेली आहे पार आहे, कुदळा आणि फावडा.
चल.
दे माझ्याकडे पार आहे ते.
पायऱ्या घे, आम्ही घेतो गमेला वरती.
इकडे बहीण आलेली आहे आणि आम्ही आता निघतोय. घेऊ फावडा,
नको चल घेतो याच्यात.
चल पुढे. ऊन बघ आता कसं टाकलाय.
आज ऊन पडलेलं आहे बाबा.
का काय करताय?
आली होती.
सकाळी आधी बरोबर ना?
सकाळीच आले.
हो.
काय लावताय
हा गव्हात उपटताय तो.
बियांटाय तो आता ह्या हा बियाणाही लागतं सगळा.
गावात? मला वाटलं काय.
हे बाय गवात हलवा हा.
आजी
खैला बेळा उघडा खैला.
आणि आजीबाई आताच दुपारच्या जेवणाची तयारी करून ठेवते. चला मग थोडी रोपं लावा आणल्यात ती लावून घेतो.
हे काय?
आता बघा तुम्हाला किती ऊन दिसतोय, एकदम कडकडीत ऊन टाकलंय. आणि आपल्याला आज खड्डे काढून झाडं लावायची आहेत. आता जरा माती कशी भुसभुशीत असेल, खड्डे लवकर पडतील. कारण आपण जेव्हा हापूस आंब्यांची झाडं लावलीत ना, तेव्हा मे महिन्यामध्ये आपण खड्डे काढलेले आणि पावसाळ्यामध्ये झाडं लावलेली. इथून जाऊया की
इथं
भेजा इथं केलं तुम्ही खालून चल.
पण गवत आहे ना इथं.
इथून घमेल वरती टाक. अरे टाकले. गवत बघ किती झालं आहे.
गवत बघ किती झालाय.
भरपूर वाढला गवत.
हम्म.
आणि हा इथे आपण फणस लावला बघा, मस्त झालाय फणस बघ, मस्त आलाय.
हा, चांगलं चांगलं झालंय.
मे महिन्यात वाटलेलं की हे सुकून जाईल, पण जरा पावसामध्ये जरा धरलाय चांगला.
हम्म.
आणि इकडे सुद्धा आपली हापूस आंब्यांची झाडं लावलेली होती, तर ती वादळामध्ये पूर्ण मोडून गेली. तर आता तिथे आम्ही विचार केला आहे की काजूची झाडं लावूया. आणि मंडळी आता इथूनच आम्ही सुरुवात करतोय, असे लाईनमध्ये इथूनच लावत वरच्या साईडला जाऊ. दगड नाही ना.
हा, येतोय होतं मला.
आणि ही इकडे काजूची रोपं आहेत, तर आजीबाईंनी 15 दिवस अगोदरच आणून ठेवलेली आहेत. आणि बघा झाडं मस्त आहेत एकदम. तर चला एक आपण इथून उचलूया आणि तिथे घेऊन जाऊया. बघ ह्या हिशोबाने आपल्याला खड्डा काढायला लागेल.
बस आहे एवढा. बस आहे बघ टाकणार.
हे बघ
ठीक आहे.
मस्त आहे ना, थोडासा त्याचा बुंदा थोडासा वर ठेवायला लागेल ना,
हम्म. एवढा बरोबर आहे.
बरोबर आहे.
हम्म. पावड्यांचा
माती घे सगळं.
वाऱ्याने हलतात ना. हा, 15.
आणि मित्रांनो आपण एकूण 15 काजूची रोपं घेऊन आलेलो आहोत. तर बघूया आपली इथे किती बसत आहेत, तेवढे आपण लावून घेऊ. तर चला आपला हा एक काजूचा झाड लावून झालेला आहे, त्याला आपण काठी पण बांधून घेऊया सोबतच.
हम्म.
आणि दुसरा झाड आपण इथे लावतोय, जवळजवळ नाही लावलाय तो, तिकडे बघा कोपऱ्यामध्ये एकदम लांब लावलाय आणि हा इथे लावलाय, कारण ह्याच बाजूला आपला हा मोठा काजू आहेच. तर ह्या पावड्याने माती येत नाही, तर आम्ही सोबत बेली घेऊन आलोय. सोपा उपाय एकदम, बेलीने मस्त येते ना.
हम्म.
खाली हात
बरोबर का खाली गेलं.
बरोबर.
आणि ह्यातलीच रोपं बहिणींनी सुद्धा नेलेली आहेत. तुमची लावून झाली ना?
लावले आम्ही.
आणि पावसाळ्यातून मित्रांनो आहे ना पटापट रोपं लावून होत आहेत. पक्षी बघा मस्त ओरडला आता. इथे घेऊया ना इथे.
इथे लावले. हा
पावसाळ्यातून मस्त खड्डे पटापट काढून होत आहेत ना.
हा, आता मऊ जागा ना.
हो मऊ जागा ना. आणि मित्रांनो आपण खालच्या साईडला 3 काजूची झाडं लावली आणि आता वरती आलोय. तर इथे आता आपली 12 तरी बसली पाहिजे एवढी जागा आहे बघा, त्या आंब्याच्या बुंदापासून तर इकडे. आणि हा एक इथे आपण आता लावला इथे कोपऱ्यामध्ये, हा चौथा. आणि आता इथे आपण पाचवा लावतोय. आणि <laughs> मित्रांनो ही केलीसारखी झाडं दिसत आहेत ना, तिला चवईची केल बोलतात, कारण ही रानटी केळ आहे. तर एक आपल्याला इकडे लावायचं आहे, या लाईनमध्ये किती बसत आहेत ते. आणि तिकडे मामीसुद्धा आले आहे मदत करायला जरा. पण आज आपली होतील ना पटापट?
होते.
हो होतील. आणि थोडासा आम्ही सेंद्रिय खत पण टाकतोय. हे बघा आपण लेंड्या घेऊन ठेवल्या होत्या अगोदर, तर थोड्या त्या पण टाकतोय, जास्त नाही, थोड्या प्रमाणामध्ये टाकायच्या आहेत.
खाली साईडला.
तर मंडळी हा आता आपला पाचवा झाड लावून झालेला आहे. चला आता आपण पुढे जाऊया.
आणि मंडळी इकडे मामीसुद्धा आलेली आहे. मामी हाय. <laughs> ती थोडी मदत करायला आली. तर इथे आम्हाला अगोदर साफ करून देते खड्डा काढायच्या अगोदर. इथे पुढे आपला हापूस आंब्याचा झाड होता, तर इकडे बघू शकता हा बघा, तर त्याला किडा लागला आणि तो मेला. तर आपण बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की आपण तिथली जागा भाजून घेऊ आणि त्याच्या बाजूला एक कोणता तरी झाड लावू. तर आपण तिथे काजूचं झाड लावतोय. आता हेच जर खड्डे मारायचे असते उन्हाळ्यामध्ये तर ते मारून झाले नसेल लवकर. बघा, माती किती एकदम भुसभुशीत झाले, पटापट खड्डे मारून होते. ते बेली आणली म्हणून कामाला आली, तिच्यानेच पटापट माती येते. आता बघा किती ऊन पडलाय, सकाळपासून एक पण झळ आली नाही.
झाडं लावायचंच पाहिजे.
झाडं लावायच्या वेळी असाच पाऊस पाहिजे तर झाडं पटापट लावून होतात.
हा हा, तिथं तिथं. हम्म.
आणि मित्रांनो आता फक्त आपली आता 3च झाडं लावायची राहिलेली आहेत. हा लावून घेतला आता इथे. आणि इकडे बघू शकता सपोर्टला आपण ही काठी बांधले. तर अशा सगळ्या झाडांना आपण बांधून घेतलेले आहेत. या बघा इकडे पण बांधून घेतल्यात, म्हणजे जोरदार हवा आली तरी झाड पडू शकत नाही. आपण सकाळी 8 वाजता आलो होतो, तर दुपारचा 1:30 वाजून गेलाय, 2 वाजायला आलेत. तर बोललो हा लास्ट झाड लावायचा होता म्हणून आम्ही थांबलो. तर मग आता एक सोबतच जेवायला जातोय घरी. तर चला आता घरी जाऊया आणि जेवण करूया. आणि मित्रांनो दुपारचे बघा 2:15 झालेले आहेत आणि आम्ही आलेलो घरी आणि इकडे जेवणाची तयारी चाललेली आहे. आणि मंडळी आता दुपारचं जेवण करण्यासाठी आलेलो आहोत. आजीबाई अगोदरच जेवली, म्हणजे आजी टायमावरती जेवते, आम्हाला 2 वाजून गेले. तर आज बहीण घेऊन आली येताना चिकन. तर आजीने इकडे बनवलं आहे चिकन आणि तांदळाची भाकरी आहे, निंबू कापला इकडे. तर चला या जेवण करायला दुपारचा. आजी राऊंड मारून येऊन गेली 1 वाजल्याच्या नंतर. जेवायला येत आहे की नाही मला आता थोडंसं राहिलं होतं, मग आम्ही पूर्ण करूनच आलो.
कांदा हवा तुला?
जेवलीस ना? जेव नाही तर परत तू.
कोण नको, मराठी नाही जेवायची.
इकडे आहे चिकन, कांदा, निंबू आणि गरमागरम तांदळाची भाकरी. मस्त निंबू पिळूया आपण चिकनमध्ये आणि चिकन कसं झालं आहे ते बघूया. एक नंबर झाला आहे मित्रांनो. आजीच्या हातची एकदम भारी टेस्ट आहे. कसं झालं आहे?
छान झालंय.
मस्त झालं आहे ना?
हम्म.
आणि आजी हा काळा सुका चिकन एकदम भारी बनवते, तर जलपाला सुद्धा आवडतो आहे ना आजी?
हो.
ती गावावरून आजीला सांगते बनव आणि मुंबईला पाठव. आणि रश्श्याची सुद्धा टेस्ट करून बघूया रस्सा कसा झाला आहे तो. एक नंबर झणझणीत झाला आहे. आणि मित्रांनो आजी काळ्या वाटणाचा सुक्का चिकन मस्त एकदम बनवते. <laughs> गावावरून जलपाला मुंबईला आई पाठवते बनवून, आहे ना? तिला तो आवडतो.
हो.
वाटणामध्ये काय काय घेतेस?
काय नाही, कांदा न खोबरा, दुसरं काय घेऊ?
ते भाजून वगैरे. मग ते काळा कसा काय होतं म्हणजे?
भाजायचा असा
करपवायचं चुलीत.
लसूण, दुसरं काय.
आणि आजचा एकदम मस्त झालाय, भारी.
हम्म.
तर ह्यानंतर आपण नक्की कधीतरी आजीच्या हातची काळ्या वाटणाची चिकन रेसिपी बघूया नक्की, आहे ना? सेपरेटमध्ये बनव, कशी बनवते ते. आणि मित्रांनो दुपारचं जेवण झालेलं आहे, तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.